लागणार म्हणजे सिलेंडर पडलेलं मलाच माहित नाही. फोन कधी
ह्याच्यात आहेत गावणे.
आणि काय आणलं? तू फणसाची भाजी कुठं काय काय म्हणताव काय खाणार तरी काय तुम्ही? वड, फणसाची भाजी, फणसाची गरे, अजून खाऊ ना काय काय काय
प्लॅनिंग म्हणजे प्लॅनिंग समजलं.
अरे भजी बिजी ते आणायचं.
बटाटे वडे आणलेत ना.
वडा काय करायचं?
आता फक्त मांडे घाला.
पाव कुठं आहेत?
अहो तुमचा फोन.
अरे तू फोन उचलशील तेव्हा ना पण.
माहिती सिलेंडर मला काय समजलं नाही.
सायलेंट कसा राहिला फोन?
अरे काय सकाळी झालं मलाच माहित नाही. ये तू खा, तू भरपूर खाना आहे बघ. या या या.
त्यातली बाटली आणतीस ती.
पाणी कमी कमी द्या अजून, अजून माणसं बरीच आहे.
ती चहा इकडे घ्या.
सगळे सगळं घे नीट, सगळे घे. बटाटा पण बटाटा वडा घे, गावना घे.
सगळ्यांना आधी एक एक वाटा ए पुढे जरा जा.
पान घ्या.
पान घे.
ते तिकडे वडा टाका ना.
ए भाई हे परत आली जावा.
नानानंद दे इकडं.
बाय बटाटा वडे घे दे सगळ्यांना एक.
हा, एक वडा एक भाजी. इकडे वाडी द्या.
आणि दोन दे.
तिकडे दे, तिकडे दे.
आणि एक दे.
हे भाजी भरपूर होती.
कॉफी आहे.
कमी आणला.
मला नाही माहिती, भारती आणला.
कमी आणलं ना ती.
राहू दे थोडा.
आई पाटी असली बाटली आहे बघा बाबूची.
मला काकी कॉफी नाही, मला कॉफी.
तिकडे घ्या किरण बाई जरा. घ्या.
भारती की भाजी कमी आणलंस की तू? होय, आता टोप भरलेला होता.
हा म्हणतो कमी आणली म्हणून. आपणच आहे.
हे व काकी मला एक वडा द्या.
ए स्वराज, काय करतो तिकडं? कोण?
हे नाणीने तिकडे गेले ते बघ. आणि तिकडे कोण आहेत ते?
बाई, घे तुला.
ही आमची मंडळी सगळी.
गाडी थांबवला कोणी? गाडी लागतो मी.
चाय पियो.
हे पपलं.
कोण राहिलं?
हे काय चटणी काय होती बघा.
चटणी ह्याची तिळाची.
कोणाला घ्यायचं?
हे भाजी आहे की संपली? जरा घाल बघू मस्त. नाईन्टीची आठवण काढू नका इथे कोणाला.
भाजी दे, भाजी दे का, भाजी दे. आता खाऊ कशी?
माझा काय भरवू?
स्वराज, हा ये.
चहा जराशी चहा चहा चहा.
बाई, बोला ना.
मम्मी, कॉफी पकड.
कशाला पी पहिली. प्रतीक, प्रतीक इकडे.
समजा.
हे तिकडे फेकू नको रे, कचरा टाकू नको कुठं, हा? धर. कचरा अजिबात टाकू नको.
नाही येत मला वाटतं बघ. हे नाही आहेत सुषमा.
काय?
अजून आहेत.
मी काय म्हणतो?
काय भावना, अर्धा अर्धा घे सगळ्यांना तर पुरल तो.
भाजी मस्त आली.
पियो. अरे माझं कोण उचललं?
आता डोक्यात विषय आला म्हणजे.
चाय पियो.
घे घे त्याच्यात.
चाय पियो.
भाई पहिल्यांदा आलाय धरणावर.
मग कसलं फिरायला चालला?
तुझ्या तुझ्या ह्याने तर भाई आला बघायला धरण. आता भाई येतो डोंबऱ्या.
सारखा सांजाला सांजला बघ, अजून दिवस कुठे वर आहे तो. हो.
Dining table.
Bharti Bharat Rane आणि सहकलाकार वैशाली वसंत देवरुख. फोडणी घालाय. बस बस बस, एवढं एवढं नको, कमी घाल, कमी घाल. नाही मग सांगायला लागतं ना.
वडे पण मस्त झाले.
पण भाजी कशी बनवून सूचक मी होतो.
पाणी टाकलं नाही त्याला नाही एकच.
मीच सांगितलं होतं अशी भाजी बनव.
अशी भाजी बनवता.
मग
हा.
ही भाजी खायची टेस्ट येते बघ, मस्त वाट- भारी वाटतं.
भाकरी पण नाही.
हीच भाजी खायला बरं वाटतं.
मन्याकडे आपली चाय आणलं मी.
सळसळीत भाजी काय मजा नाही.
पिठलं झाला.
बस बस.
ही अशी भाजी काय भात अशी भाजी काय पातळ भाजी काय बरी भारी.
हे चावला चावला एक चहा.
अरे घे ना, देतील ना. अरे चहा घे.
वडा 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 गेला.
पावसात दम नाही, पाऊस या पाहिजे होता. ठीक.
काय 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 बाई?
हे कुणी आणलेलं नाही काय?
हा आता उठायला
भरतभाई सांजावला भरतभाई.
बाबा काय चालत नाही.
सांजावला रे.
आणि त्या घरी
हरीच्या घरी घेऊन आली घरी तिकडं त्याला उपयोग काय?
तेव्हा. कोणी? काय? स्वच्छता अभियान.
हे तो हे तो वसंत ड्रायव्हर ड्रायव्हर कुठं आहे? ड्रायव्हर नाही खाल्लेला वर.
अरे मला पाणी दे. ए काकी पाणी दे.
आपली पोरं नाही.
मानव आहे, मानव आहे.
मानव गाडीत असतं.
नाही, तो मानव
अरे नवा.
मानव आहे तो?
मानवने असं नाही झालं. तो बघा तिकडे गाडीच्या वाटेत.
त्या बा फणसे घरी चांगली आहेत.
आता हे बघ मडकं झाले. इथे इथे बॉक्स मध्ये आहे ना काय ते?
काय पोटात नडत लागेल.
खाली गेली नको, जिथे वरची जवळ करा सगळे. आवाज दे, आवाज दे.
ए, ही घे चहा.
आता आता फोटो काढ.
चाय चाय चाय. पुढील स्टेशन vaibhavwadi.
हे दे सगळ्यांकडे ये.
काय म्हण म्हण घरे काय घरे म्हण घरे काय करे मग.
आधी खाऊन दे.
आम्हाला
खाऊन दे. ते बघ तिकडे दे. बोल बोल. चांगले आहेत घरी.
तिथं वळवील गाडी.
हे काय राहिलं नाही ना, चला.
चला सांजावला.
आत्ताचा उजाडला हे बघ.
खाल्लं. चहा हाय हाय, पण डायरेक्ट आता तोंडात कपात काय भेटणार आहे?
हा किधर?
गाडी.
थांब थांब थांब.
देऊळ नाही बघ.
काय?
बाबू इकडे, बाबू इकडे.
विचार दोघं नाही
बसू शकतात दोघं.
संपलं की आहे.
दोघं बसू शकतात ना?
झालं.
घे घे घे, तू घे, जाऊ दे नको, घे तू.
काय धुकं बघा, डोंगराच्या असं कडकडच धुकं आहे. ते ते पाणी बघा वाहत चाललंय. बॅक टू घर को.
बॅक टू घर.
Back to house.
हे तरी बघायला नाही आलं इकडे धरण.
पुन्हा आलोय काय म्हणतो?
नाही, नाही, पहिल्यांदाच.
हम्म, जाताय जा. हा बसव.
ए स्वरा, टीचरचा फोन आहे, टीचरचा फोन आहे.
आता काय थ्री सिक्स्टी कॅमेरा नाही घ्या.
चालू पाहिजे
मला
हा हा
पप्पा चालले ना, मला पुढे बसायचं.
तू नको. हो भारी वाटलं बघ.
कुठे कुठे
कशाला इथं दिसली म्हणून काढली.
नाही पण मगाशी मला सांगतात मी इकडे खोदली असते ना.
बघ कुठे भेटला.
हिरवा आहे.
ते
हाय बुजा, हाय बुजा, डुर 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 डुर.
सावकाश सावकाश ये.
दातीव खाली करून.
ये पुढं अजून. पुढे पुढे दाखव झाड आहे आपण. हलवू नको. पाठी बस बाबू, पाठी बस बाबू, पाठी बस.
हा,
अच्छा, हलवतो.
आता खड्ड्यात हलणार नाही माझा हात.
पाऊस ना
मजा नाही. हा झालं की दुसरं मोबाईल नाही.
वरच कुठं.
उभा कर, कटकन उभा उभा कर फोन.